नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. गौळ आसोली म्हटलं की सर्वांच्या लक्षात येते संघर्ष आणि उपोषण. तशाच प्रकारचे आणखीही एक उपोषण सुरू होते, परंतु काही अधिकारी असेही असतात त्यांच्या कर्तव्यदक्षपणामुळे काही ना काही मार्ग निघतो, तोडगा निघतो आणि लवकरात लवकर ते उपोषण थांबते सुद्धा. आज तशाच प्रकारची काहीशी भूमिका आपल्याला बघायला मिळाली. गौळ आसोली हे डांबर रस्ता लवकरात लवकर चालू व्हावा, बांधकाम चालू व्हावं यासाठी यशवंत कोल्हे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. आता आज त्यावरच तोडगा निघाला आणि लवकरात लवकर काम चालू होणार असे आश्वासनही मिळाले, तेही लेखी स्वरूपात. आता पहिले आपण हा विषय काय आहे, नेमकं उपोषणासाठी का बसले, आपण त्याबाबत पहिले जाणून घेऊ आणि नंतर खुद्द जे अधिकारी आहेत उपअभियंता नांदगावकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहे, त्यांचेही दोन शब्द घेण्याचा प्रयत्न करू. पहिले जे उपोषण करत आहे यशवंत कोल्हे यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ विषय काय आहे. आता नेमकं दरवेळेस आपण बघतो गौळ आसोली म्हटलं की संघर्ष हा आलाच आणि ती शृंखला आणखीही चालू आहे. नेमकं हे का थांबत नाही आणि नेमकं तुम्हाला नेहमी संघर्ष का करावा लागतो हे थोडक्यात सांगा आणि आपल्या विषयाबद्दल अगदी थोडक्यात माहिती द्या.
अतिशय महत्वाचा प्रश्न केला साहेब तुम्ही. जो म्हणत आहे हा आमचा संघर्ष मला तरी नाही वाटत थांबणार आहे. जोपर्यंत इथले राजकीय बदलणार नाहीत तोपर्यंत हा संघर्षही बदलणार नाही. इथल्या राजकीय नेत्यांची आसोली प्रती जी भावना आहे का ती एकदम दूषित आहे. या आसोलीमध्ये जणू का नागरिक राहतच नाहीत. हा रस्ता जर कोणी जर पाहिला तर इथं माणसाला व्यवस्थित चालायला जमत नाही. 2 वर्षापूर्वी आम्ही मागणी आमदार साहेबांच्या घरी जाऊन जवळपास 20 ते 25 प्रतिष्ठित नागरिक घेऊन गेलो होतो. मी तुम्हाला ते फोटो शेअर करतो, तुम्ही ती बातमी लावा की आमचा हा रस्ता करून द्या. आमच्या समोरच फोन लावण्यात आला होता की बा हा रस्ता कोणाच्या अंतर्गत येते त्या संबंधितांना सांगा आणि हे काम करून घ्या. 31 जानेवारी 2023ला आमची मीटिंग झाली होती. आज कोणता महिना आहे तुम्हाला माहिती आहे आणि साल कोणता आहे ते पण. तर 2 वर्षापूर्वी जी मागणी केली ती पूर्ण न झाल्यामुळे मला उपोषणाला बसावं लागलं. आणि त्या उपोषणापूर्वी मी 15 दिवसाची नोटीस दिली होती, 16-17 दिवस अगोदर, की जर तुम्ही हे काम चालू केलं तर मी उपोषणाला बसणार नाही. तर त्यामध्ये असं कळालं की हा हे काम बुवा काही भागामध्ये करण्यात येईल. तर मला हा पूर्ण रस्ता पाहिजेच होता म्हणून मी उपोषणाला बसलो. आता साहेब आले, साहेबांनी आम्हाला हे काम तात्काळ चालू, माझी जी मागणी होती ती मान्य केली, तात्काळ काम चालू करून देणार आहेत. आणि जो उर्वरित रस्ता राहणार आहे त्यांची पण त्यांनी प्रस्ताव तयार केला आणि वरिष्ठाकडे ते पाठवत आहेत.
त्यामुळे मी साहेबांचा आभारी आहे. परंतु इथल्या राजकीय नेत्यांनी या गावामध्ये सामान्य जनता राहते, लहान लेकरं राहतात, तर त्यांच्यासाठी म्हणून तरी त्यांच्या मनात जो काही द्वेष राग आहे तो मी या उपोषणातून सांगत आहो की तो त्यांनी कमी करावा आणि आम्हाला परत उपोषणाला बसण्याची वेळ नाही यावं अशा प्रकारचे निर्णय घ्यावं, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
बरं, आतापर्यंत सदर रस्त्यामुळे तुम्हाला कशा प्रकारे त्रास सहन करावा लागला, अगदी थोडक्यात सांगा.
म्हणजे
जे नरक यातना तुम्हाला भोगाव्या लागल्या आहे, रस्ता तुम्ही रहदारी करताना रस्त्याची स्थिती जर आपण बघितली तर नरक यातनेपेक्षा कमी नाही, तर तो त्रास तुम्ही कशा प्रकारे शब्दात मांडाल?
इथं 2-3 व्यक्ती असे आहेत की ते पडलेले आहेत काट्यात. ते ह्या जो व्यक्ती आहे यांनी त्या संबंधित माणसाच्या अंगावरचे काटे एक एक काटा बाहेर काढलेला आहे. इथून आमच्या गावच्या काही जे मुली म्हणजे बाहेरगावी दिलेल्या आहेत तर त्यांच्या पतीचं असं म्हणणं आहे म्हणते की रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुला गावातच घेऊन जात नाही, कारण ते पण पडलेले आहेत किंवा या रस्त्यानं आम्ही तुमच्या पोरीला घेऊन येणार नाही, अशी कंडिशन झालेली आहे की बाबा पाहुणे पण आमच्या गावात यायला विचार करतात. याच्यापेक्षा काय आमच्या नरक यातना राहणार आहेत. लहान मुलं रोज ये जा करतात, त्यांच्या आई वडिलांचा जीव कुठं राहतो की या रस्त्यानं कधी आमचे लेकर वापस लवकर आले पाहिजेत. तर या अशा म्हणजे असा जर राजकारणी लोकांचा जर असाच हेतू राहिला तर आम्हाला या नरक यातनातून मुक्ती मिळणार नाही. पण साहेबासारख्या माणसाने जर पाठपुरावा लवकर केला तर आम्ही त्याच्यातून बाहेर पडू.
आता या विषयासंदर्भात जे जिल्हा परिषद बांधकाम उपविभागचे उपअभियंता नांदगावकर साहेब यांची आपण 2 मिनिटं मुलाखत घेणार. या विषयासंदर्भात ते कशा प्रकारे त्यांनी यांना मदत केली आणि आजचं उपोषण याच ठिकाणी थांबवलं, आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ आणि लवकरात लवकर काम कशा प्रकारे सुरू होईल याबाबतही आपण माहिती घेऊ.
जे उपोषण करते होते यशवंतरावजी कोल्हे यांनी जे उपोषण सुरुवात केली होती, त्यांचं मागणी अशी होती, प्रमुख मागणी अशी होती की त्यांचा जो म्हणजे गौळ करून सुरू होणारा रस्ता तो त्यांना प्राधान्याने करून पाहिजे होता. परंतु आता रस्ता जर सगळी लांबीच रस्त्याची चांगली नाही आहे, त्यामुळं आम्ही ज्या लांबीमध्ये काम मंजूर केलेलं आहे ती लांबी ती वेगळी लांबी आहे. त्यामुळे यांना हे जे करून रस्ता नवीन मागत होते ते तो रस्ता जो आहे तो नव्याने मंजूर करणे आवश्यक आहे. त्यामुळं आता जो आमचा जो टेंडर जो झालेला आहे टेंडर ते त्या पुढच्या लांबीमध्ये झालेला आहे. त्यामुळं सदरची लांबीमधले जे टेंडर झालेले आहे ते काम आम्ही 19 पासून म्हणजे बुधवारपासून सुरुवात करू, कारणबाजी झाल्यानंतर सुरुवात करू असं मी यांना आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन मी पूर्तता करेल असं माझा विश्वास आहे माझा सुद्धा.
तर याही रस्त्यासंबंधात तुम्ही पत्रव्यवहार केला असं आम्हाला कळालं, तर नेमकं कशा प्रकारे पत्रव्यवहार केला थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
या रस्त्यासंबंधी नवीन प्रस्ताव सादर केलेला आहे, या नवीन प्रस्ताव नवीन अंदाजपत्रक तयार केलेलं आहे आणि त्याही रस्त्याचं काम लवकरात मंजूर करण्याबाबत आम्ही पुढील कारवाई करू आणि मंजूर लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच अतिशय चांगलं या प्रकारे आपण आउटपुट मिळालं असं आपण समजू. जे अधिकारी आहेत आणि उपोषणकर्ते आहेत यांच्या ताळमेळामुळे आपण असंही म्हणू शकतो की हे उपोषण लवकरात लवकर शेवट झाला. परंतु आपल्या चॅनल मार्फतही अशी आशा आहे की यानंतर उपोषणकर्त्यांनी पुन्हा उपोषणाला बसू नये. परंतु बघू आता समोर आपल्याला काय काय बघायला मिळते. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता विशेष म्हणजे अधिकारी सुद्धा कर्तव्यदक्ष असले पाहिजे बरं. ज्या प्रकारे नांदगावकर साहेबांनी त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली. या ठिकाणी मी कोणाचीही बडायकी करणार नाही, परंतु जे आहे ते सांगणंही काही गैर नाही. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.